नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्रातील धुळे कारागृहात 20 वर्षीय महिला कैद्याने गळफास लावून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. चंद्रमा बैरागी या तरुणीवर अश्लील फोटोंद्वारे ब्लॅकमेलिंग केल्याचा आरोप होता. एका शिक्षकाने तक्रार दाखल केल्यानंतर 2 दिवसांपूर्वी तिला अटक करून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आले होते. आज चंद्रमाने जेलमध्ये गळफास घेऊन आपले जीवन संपवले. मात्र तिच्या कुटुंबियांनी हा पोलिसांच्या छळाचा परिणाम असल्याचा आरोप केला आहे. या घटनेमुळे प्रशासन व पोलिसांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
प्रकाश पाटीलला बोलवा, त्या पोरगीला मारलेलं गेले.
पोरगीला वाचवायला पाहिजे, नाही तर आम्ही अत्याचार करू आणि नाही तर आता नाही तर आम्ही पेटून टाकू आणि आम्ही आमचं आमचं जे करायचं ते करल्याशिवाय राहणार नाही. माझी भाची गेली आहे, माझी भाची आहे, भाची आहे.
देऊन टाक, सगळ्या केसी तुझ्या अंगावर टाकतो, असे दुसऱ्यांच्या केसी अंगावर टाकायला सांगत होते. तिला टॉर्चर केलं जात होतं.
मारलं होतं काय?
प्रकाश पाटील, प्रकाश पाटील, PI Prakash Patil त्यांनी मारलं होतं तिला लॉकअपमध्ये. मुलगी सांगायची मला टॉर्चर करताय, मला परेशान करताय, हे गोड गोड बोलताय, पण मला आतून टॉर्चर केलं जात आहे म्हणे. आणि जो प्रकाश पाटील आहे ना, त्यांनी जास्त टॉर्चर केले. हां, आणि आझादनगरला व्हिडिओ पाहत होते, व्हिडिओ कोण? आझादनगरचे कर्मचारी, आझादनगरचे कर्मचारी व्हिडिओ पाहून मला चिडवत होते. ते तिला माहीत पडलं म्हणून ती जास्त असं त्रास झाला तिला.
तुमचं नाव काय? तुम्ही कोण आहे तिचे?
मी संजय बैरागी, मुलीचा बाप आहे मी.
काय नेमकं प्रकरण आहे, काय घटना आहे आणि
बरं, ओके. मी धुळे जेल अधीक्षक एकनाथ शिंदे. आज रोजी सकाळी 11:15 ते 11:30 वाजेच्या दरम्यान कारागृहातील न्यायाधीन बंदी, त्यांचं नाव आहे चंद्रमा संजय बैरागी, वय 20, ही महिला 2 दिवसापूर्वी कारागृहात दाखल झालेली होती देवपूर पोलीस स्टेशनमार्फत. आणि आज रोजी तिने आमच्या महिला विभागातील जो हॉल आहे त्या हॉलच्या पाठीमागं बाथरूमला जाण्याच्या कारणा सांगून ती पाठीमागच्या हॉलच्या बल्लीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन तिने आपखुशीने आत्महत्या केलेली आहे. याबाबत आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन यांच्याकडे आकस्मिक घटनेबाबत फिर्याद देण्यात आलेली आहे आणि आज रोजी माननीय जज साहेब न्यायाधीश यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास स्थानिक पोलीस स्टेशन धुळे शहर पोलीस स्टेशन करीत आहे. त्याचबरोबर सदर शवविच्छेदन अहवाल हा इन्क्वेस्ट पंचनामा व्हिडिओ शूटिंगसह करण्यात येत आहे आणि नियमानुसार सर्व आम्ही गोष्ट ज्या काही आहे बाबी त्या आम्ही फॉलो करत आहोत आणि पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत झाल्यानंतर याबाबत सत्य बाहेर येईल. धन्यवाद.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.